मनपूर्वक स्वागत. ठीक पाच वाजता जाणून घेऊयात ठळक बातम्या.
नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारतीय हवामान विभागाच्या दीडशेव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मिशन मौसमचा प्रारंभ केला. मिशन मौसम हा उपक्रम देशाला हवामान बदलाच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी सहाय्यक ठरेल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. हवामानशास्त्र विभागाच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त एका विशेष नाण्याचं अनावरण आणि I am D vision दोन हजार सत्तेचाळीसचं प्रकाशनही त्यांनी यावेळी केलं. राष्ट्रीय चाचणी संस्था एन टी एनं उद्या पंधरा जानेवारीला नियोजित यूजीसी नेट परीक्षा पुढे ढकलली आहे. पोंगल, मकर संक्रांत आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर ही परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी करण्यात येत होती. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं एन टी एनं निवेदनाद्वारे कळवलं आहे. मकर संक्रांतीचा सण आज राज्यात उत्साहाने साजरा होत आहे. तिळगुळ घ्या गोड बोला असं आवाहन करत संक्रांतीनिमित्त शुभेच्छांची देवाणघेवाण होत आहे. संक्रांतीनिमित्त पतंग उडवण्याचा खेळ खेळताना नायलॉनच्या मांजाचा वापर करू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला केज इथल्या न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सीआयडीने दहा दिवसांची वाढीव कोठडी मागितली होती. मात्र आरोपीच्या वकिलाने तपास पूर्ण झाल्याने वाढीव कोठडीची गरज नाही असा युक्तिवाद न्यायालयात केला. त्यावर न्यायालयाने हा निर्णय दिला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर एकशे सत्तर अंकांची वाढ झाली आणि तो शहात्तर हजार पाचशे अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी नव्वद अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार एकशे शहात्तर अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर akashvanimumbai केंद्राचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकू.